शिर्डी सर्वत्र दहीहंडीचा जल्लोष सुरू असताना शंभूराजे प्रतिष्ठानच्या गोविंदा पथकानं आपल्या आगळ्या वेगळ्या शिस्तबद्ध पद्धतीनं कोणालाही दुखापत न होता दहीहंडी फोडत कमी वेळेत आपली आगळीवेगळी ओळख शिर्डीसह पंचक्रोशीत निर्माण केली असून युवा नेते छोटे बापू यांच्या हस्ते दक्षिणमुखी हनुमान मंदिरासमोर नारळ फोडत दहीहंडी उत्सवाला सुरुवात झाली. तर श्री साईबाबांच्या पालखी मार्गावर दहीहंडी फोडल्यानंतर शंभूराजे प्रतिष्ठानच्या गोविंदांनी छोटे बापूंना घेऊन नृत्याचा आनंद घेतला. यावेळी अनेक ठिकाणी मित्रपरिवाराच्या खांद्यावर उभे राहत छोटे बापूंनी नृत्याचा मनमुराद आनंद घेतला. यावेळी शंभूराजे प्रतिष्ठानच्या कार्यकर्त्यांनी व गोविंदांनी छोटे बापूंना सतत खांद्यावर घेत चक्क शंभूराजे प्रतिष्ठान नाव लिहिलेला चष्मा घालून खांद्यावर नृत्य करावयास भाग पाडले. छोटे बापूंनी देखील नृत्याचा मनमुराद आनंद घेत शिर्डीच्या दहीहंडी उत्सवावर आपलाच वर चष्मा कायम ठेवलाय.
खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील ग्राहकांच्या सेवेत सुरू झाले बजरंग बेकरीचे सुसज्ज दालन. बजरंग बेकरीत उत्पादनाबरोबर विक्रीही. आमच्याकडे समोसा खारी, पट्टी खारी, रोल खारी, चीज खारी, टाय बटर, सुपा बटर, पिस्ता toast, Indori toast, star toast, रोट, बटर, डोनट, बनपाव, मस्का पाव, साधा पाव आदींसह नामांकित कंपन्यांचे पनीर, चीज, श्रीखंड, मँगो लस्सी, दूध, दही व सर्व प्रकारचे डेअरी प्रॉडक्ट उपलब्ध. आमचा पत्ता: शिर्डीनगर, मनमाड रस्त्यालगत, रिंग रोडलगत, युनियन बँक समोर, शिर्डी. प्रोप्रायटर मयूर चौधरी पाटील. मोबाईल क्रमांक 8432322005.